Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
क्रेडाई पंढरपूर या संस्थेच्या वतीने पंढरपूर शहरातील रेल्वे मैदानावर दिनांक एकोणीस ते एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान गृह उत्सव दोन हजार चोवीस या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या गृह उत्सवाचे उद्घाटन राज्याचे उच्च तंत्रज्ञान मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते आज संपन्न झाले. यावेळी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, क्रेडाई पंढरपूरचे अध्यक्ष अमित शिरगावकर यांच्यासह क्रेडाईचे सदस्य आदी उपस्थित होते. उद्या शुक्रवारी दिनांक एकोणीस जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. या गृह उत्सव प्रदर्शनामध्ये पंढरपुरातील सर्व बांधकाम व्यावसायिकांचे गृहप्रकल्प, flats, row house, open plots यांची माहितीही एकूण ऐंशी स्टॉलच्या माध्यमातून प्रदर्शित केली जाणार आहे. तसेच बांधकाम क्षेत्राला आवश्यक असणारे सळई, सिमेंट, रंग, सॅनिटरी वेअर आदी साहित्य व गृहकर्ज पुरवठा करणाऱ्या वित्त संस्था या सर्वांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून क्रेडाई पंढरपूरने प्रथमच या गृहोत्सवाचे आयोजन केले आहे. एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत याचा लाभ नागरिकांना घेता येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या ठिकाणी भेट द्यावी असे आवाहन क्रेडाई पंढरपूरचे अध्यक्ष अमित शिरगावकर यांनी केले आहे.
सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.